कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तरुणाईच्या उज्ज्वल भविष्यासाठी झेप फाउंडेशन नेहमीच प्रयत्नशील असते. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून झेप फाउंडेशन आणि IESP यांच्या संयुक्त विद्यमाने अलिबाग येथे एव्हिएशन करिअर अपॉर्च्युनिटी या विषयावर एक महत्त्वपूर्ण करिअर मार्गदर्शन कार्यक्रम नुकताच यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश जिल्ह्यातील तरुणांना करिअरच्या विविध संधींची ओळख करून देणं हा होता. विशेषतः विमानतळ, विमान कंपन्या आणि पर्यटन क्षेत्रातील नोकरीच्या संधींवर यात प्रकाश टाकण्यात आला. हॉटेल व्यवस्थापन, cabin crew, logistic, ground staff, courier आणि क्रूज व्यवस्थापन यांच्यासारख्या अनेक करिअर पर्यायांबद्दल विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती देण्यात आली. भाजप दक्षिण रायगड महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा डॉक्टर चित्रा अस्वाद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या मार्गदर्शन शिबिराचा लाभ जिल्ह्यातील शेकडो तरुण तरुणींनी घेतला. त्यांना तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून मोलाचं मार्गदर्शन मिळालं. कार्यक्रमाला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद तरुणांच्या करिअरविषयीच्या जागरूकतेचं दर्शन घडवतो. करिअरच्या योग्य निवडीसाठी असा कार्यक्रम निश्चितच दिशादर्शक ठरतात.
की आपण दहावीपर्यंतचं जे शिक्षण घेतो, रादर ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण घेतो, कोण दहावीपर्यंत शिकतं आहे, कोण 12वीपर्यंत शिकतो आहे, कोण ITI करून घरी आहे. तर स्किल आणि अनस्किल लोक जे शिकत असतात, स्टुडंट शिकत असतात, तर कोणीही संस्था किंवा कुठलीही शैक्षणिक संस्था त्या मुलांना कॅम्पस interview साठी कंपनी आणेपर्यंतच बांधिलकी घेत असते. त्यांना ते शिक्षण झाल्यानंतर 100% रोजगार मिळेल अशी कुठलीही शैक्षणिक संस्थेमध्ये व्यवस्था नाही आहे. परंतु हे करत असताना आज आपण एक अशी इन्स्टिट्यूट आणतो आहोत, आपण एक असा प्रयत्न करतो आहोत की त्या शैक्षणिक कोर्सद्वारे त्यांना तितक्या स्किलपर्यंत नेऊन एका इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी आपण तयार करतो आहोत. आणि ते तयार करत असताना आपण त्यांना विजिलन्स खाली ठेवून ती मुलं 100% रोजगार त्यांना मिळतोय की नाही हे बघण्याची जबाबदारी आपण घेत आहोत. म्हणजे आत्तापर्यंतच्या पॅटर्नमध्ये, शैक्षणिक पॅटर्नमध्ये अशी कुठलीही संस्था किंवा कुठलीही NGO ही जबाबदारी घेत नाही.
धन्यवाद करता हूँ झेप फाउंडेशन के सीनियर चित्राताई पाटिल मैम का, जिन्होंने आज ये इवेंट ऑर्गेनाइज किया यहाँ पे। और IESP Airavat group का एजुकेशन इंस्टीट्यूट है, जो ट्रेनिंग सेंटर्स हमारे मुंबई में है, 15 एकड़ कैंपस है खालापुर में, और अभी दुबई का ट्रेनिंग सेंटर खुल रहा है। तो हमारे पास स्टूडेंट्स ऑल ओवर इंडिया से पढ़ने आ रहे हैं और हम चाहते हैं कि रायगढ़ के बच्चों को और मौका मिले, लोकल बच्चों को मौका मिले, क्योंकि नवी मुंबई एयरपोर्ट खुल रहा है और बहुत सारी जॉब्स आ रही हैं। तो 10वीं पास से लेके पोस्ट ग्रेजुएट, इन सब के लिए अलग अलग कोर्सेज हैं और अच्छी सैलरी उनको मिल रही है, मिनिमम 25,000 से ऊपर सैलरी मिल रही है इनको। तो ये सारे अपॉर्चुनिटीज़ बच्चों तक पहुँचे और वो उसका लाभ ले, इसलिए IESP और झेप फाउंडेशन ने ये इवेंट ऑर्गेनाइज किया है।